पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा ही आंबेगाव तालुक्यातील नागापूर या गावी श्री क्षेत्र थापलिंग येथे भरते. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र थापलिंग येथे खंडोबाची यात्रा मोठ्या उत्साहात भरत असते. थापलिंग येथील खंडोबाचे देवस्थान हे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. या यात्रेत महाराष्ट्रभरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवतात आणि लोकदैवत खंडोबाचे दर्शन घेतात. मंदिर परिसरात जागरण गोंधळाचा कार्यक्रम अनेक भाविक मंडळी लाभ घेत असतात. तसेच बैलगाडा शर्यत ही जिव्हाळ्याची बाब असल्यामुळे बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आणि बैलगाडा शर्यतीत भाग घेण्यासाठी बहुसंख्य बैलगाडा मालक आपली उपस्थिती दर्शवतात. कौन सा भी तेरे हिसाब.
काय नाव आहे?
थोरात याकडून 201 रुपयाची रोख देणगी मिळाली.
हा.
रामाला मलगर.
त्यांचा यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
हा का? तुम्ही कधीपासून काम करताय देवीचं? कधीपासून काम करताय?
पहिल्यापासून बारकापासून.
हो का? येतो ना. फोन पे आहे का?
नाही.
फोन पे नाही ना माझ्या का फोन पे. कुठला समाज आहे तुमचा?
कडक लक्ष्मी कडक.
हा, कडक लक्ष्मी. हा हा, ते मरायवाले तेच ना. हा, ते येतात ना आमच्या गावाकडं.
अरे वा, तुझं गाव?
हा, हे पिंपरखेड इथं आहे, शिंदे म्हणून येते.
हा, ते उरूस कधी?
हा.